श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे, देवपूजेचे संपूर्ण विधी, देवांना आंघोळ कशी घालावी आणि 9 दिवस देवांची पूजा करायची की नाही याबद्दल माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवपूजा करायची असते. कुलदेवीचा कलश स्थापन करायचा असतो आणि या दिवशी घटस्थापनाही करायची असते. तर या दिवशी देवपूजा कशी करायची असते, नवरात्रीच्या अगोदर आपल्याला संपूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. घरातील जाळे काढून घराचे दरवाजे, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. देवघरही स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर देवही स्वच्छ करून घ्यायचे आहेत. देव स्वच्छ करताना देवांना ब्रश वापरायचा नाही, देव हाताने स्वच्छ करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला देवघर स्वच्छ करून घेतल्यानंतर त्यावरती मग आपणाला एक नवीन कापड म्हणजे देवासाठी आसन अंथरून घ्यायचे आहे. कधीही देवांना आंघोळ घालण्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि उदबत्ती देखील आपल्याला लावून घ्यायची आहे. तुमच्या देवघरामध्ये एखादा फोटो वगैरे असेल तर तुम्ही एखादे स्वच्छ नॅपकिन घ्यायचे आहे आणि त्याचा जो कोपरा असतो त्यावर थोडेसे पाणी घालून तुम्ही ते फोटो पुसू शकतात. जर तुमच्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त फोटो असतील तर नॅपकिनच्या एकाच कोपऱ्याने फोटो न पुसता प्रत्येक फोटोला नॅपकिनच्या वेगवेगळ्या कोपऱ्याने पुसायचे आहे. सगळे देवी देवतांचे फोटो स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत आणि फोटोंना गंध लावून घ्यायचा आहे आणि नंतर हे फोटो देवघरामध्ये ठेवायचे आहेत. यानंतर देवांसाठी विड्याची पाने ठेवायची आहेत. या विड्यांच्या पानावर देवांना ठेवायचे आहे. एका पानावर एक देव असे प्रत्येक देव ठेवायचे आहेत. सगळ्या देवांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. हे पंचामृत दूध, दही, साखर, मध आणि तूप यापासूनच बनवायचं आहे. त्यानंतर देवांना कोमट पाण्याने आंघोळ घालायची आहे. एक तामण घ्यायचे आहे आणि एक तांब्याचा कलश पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. हा तांब्याचा कलश आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि डाव्या हातामध्ये आपण आपल्या देवाघरातील देवाची एक मूर्ती घ्यायची आहे किंवा तामणामध्ये एक वाटी किंवा छोटा पाट असेल तर ठेवायचा आहे. त्याच्यावर मूर्ती ठेवायची आहे. यानंतर त्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि मग उजव्या हाताने आपल्या तांब्यातील पाणी आपल्याला त्या मूर्तीवर घालायचे आहे आणि डाव्या हातानेच आपल्याला ती मूर्ती स्वच्छ करायची आहे. नंतर एक नॅपकिनने आपल्याला ती मूर्ती पुसून घ्यायची आहे, म्हणजेच कोरडी करून घ्यायची आहे. यानंतर मूर्तीला गंध लावायचा आहे आणि देवघरात विड्याच्या पानावर ठेवायचे आहे.
मग नंतर आपल्याला दुसरी मूर्ती घ्यायची आहे. पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि उजव्या हाताने तांब्याने पाणी वरून घालून आपण ती मूर्ती स्वच्छ करायची आहे. अशा प्रकारे सर्व मूर्त्यांना पंचामृताने अभिषेक करून आपल्याला स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे आणि गंध लावून देवघरामध्ये विड्याच्या पानावर ठेवायचे आहेत. देवांना चुकीच्या पद्धतीने आंघोळ घातल्यामुळे आपल्या घराला बरेचसे दोष लागत असतात. त्यामुळे देवांना आंघोळ घालण्याच्या बाबतीत काही नियम आहेत. आपण बरेच जण हे देवांना स्वच्छ करण्यासाठी त्यांना खाली ठेवतो, तर ही पद्धत एकदम चुकीची आहे. आपण सर्व देवी देवतांना तामणामध्ये ठेवतो आणि वरून मग पाणी घालतो, परंतु हे पाणी घालत असताना हे दुसऱ्या देवावरही पाणी जात असते. म्हणजेच त्याचे शिंतोडे एका देवावर जर तुम्ही पाणी घालत असाल त्यावेळेला त्याचे शिंतोडे हे दुसऱ्या देवावर देखील जात असतात. म्हणजेच एका देवाने आंघोळ केलेल्याच पाण्याने आपण परत ते पाणी दुसऱ्या देवावर त्याचे शिंतोडे गेल्यामुळे त्या पाण्याने आपण त्या दुसऱ्या देवाला देखील आंघोळ घातली जाते. आपण सर्व देवी देवतांना एकत्रित तामणामध्ये घेऊन आपण वरून पाणी घालतो. ही पद्धत एकदम चुकीची मानली गेली आहे. तसेच बरेच जण एका तांब्यामध्ये पाणी घेतात आणि त्या तांब्यामध्ये एका देवाला बुडवतात, परत नंतर दुसऱ्या देवाला त्याच पाण्यामध्ये बुडवले जाते. तर ही एकदम चुकीची पद्धत मानली गेलेली आहे आणि त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम आपल्या जीवनावर देखील होऊ शकतो. यानंतर देवांना वस्त्र आभूषणे असतील तर घालायचे आहेत, देवांना फुलं व्हायचे आहेत. यानंतरच कलश स्थापना आणि घटस्थापना करायची असते. आपण देवतांना आंघोळ घातल्यानंतर तामणामध्ये जे पाणी राहिलेलं आहे, म्हणजेच देवतांना आंघोळ घातलेले जे पाणी आहे ते पाणी बरेच जण तुळशीला घालतात, परंतु देवतांना आंघोळ घातलेले हे पाणी तुम्ही अजिबात तुळशीला घालायचे नाही, तर तुम्ही ते पाणी एखाद्या झाडाला घालायचे आहे. तर नवरात्रीमध्ये रोज देवपूजा करायची की नाही? तर नवरात्रीमध्ये देव हलवत नाहीत, रोज फक्त दिवाबत्ती करायची असते. प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी असते. काही ठिकाणी नवरात्रीमध्ये 9 दिवस देवपूजा रोज केली जाते, तर काही ठिकाणी घट बसल्यानंतर नवरात्रीमध्ये 9 दिवस देव हलवत नाहीत. रोज अखंड दिवा लावला जातो आणि देवीचे स्तोत्र, पाठ, मंत्र, नामस्मरण केले जाते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.